मानवंदना. ज्यांच्यामुळं आम्ही या पदापर्यंत पोहोचू शकलो असे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनाही मानवंदना. जिल्हा परिषदच्या या निवडणुकीसाठी माझ्यासोबत आलेले त्र्यंबक दुबे असेल, विकास जैन असेल, हळनोरजी आहेत, नंदकुमार घोडले आहेत, व्यासपीठावर सर्व मान्यवर पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर सर्व उमेदवारही आहेत. परवा दिवशी ठरलं की आपल्याला बजाजनगरमध्ये सभा घ्यायची. बोंडवेंना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला सभा घ्यायची तर त्याला गर्दी किती असेल. ते म्हणे साहेब हे बजाजनगर आहे आणि बजाजनगरमध्ये सर्व शिवसेनेच्या विचाराचे लोक आहेत, म्हणून गर्दीची चिंता करू नका, लोकांना बोलवावं लागत नाही, लोक ऑटोमॅटिक येतात. म्हणून उपस्थित सर्व बंधू भगिनीचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आल्यापासून पाहतोय फटाक्याचे जे काही आतिषबाजी चालू होती ते हे दर्शवत होतं की आता आपला विजय हा पक्का आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी अनेक सभा केल्यात, अनेक ठिकाणी जातो, परंतु ज्या ठिकाणी महिलांची गर्दी जास्त त्या समजायचं का त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट आपला विजय झालेला आहे. तू महिला आघाडीचं म्हणणं तिकडून एक आवाज येईल मग ते यासाठी की गर्दी यासाठी होते की या भगिनींना माहिती आहे की या शहरामध्ये, या बजाजनगरमध्ये राहत असताना जर हे दहा वर्षापूर्वीचं चित्र असेल तर हे बजाजनगर होतं कसं आणि आज झालंय कसं. परंतु काही लोकांना हा विकास दिसत नाही. एवढा मोठा रस्ता आज पाहिलं तर कुठेही एक खड्डा मला दिसत नाहीये. इतके चांगले मोठे रस्ते या बजाजनगरमध्ये झालेले आहेत. पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे.
सगळ्या महापुरुषांचे स्मारक आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. या बजाज नगरमध्ये एकही मंदिर असं नाही ज्या ठिकाणी आपण काम केलेलं नाही. कोणतंही मंदिर असेल त्या ठिकाणी या संजय शिरसाटनी काम केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. परंतु निवडणुका आल्या की काही लोकांच्या अंगात येतो. मी मुद्दाम बजाज नगरची रील पाहत होतो. एक जण इथं काय पंचायत समितीला उभं आहे, त्यांनी रील टाकली, त्यांनी आवाहन केलं, माझी नम्र विनंती आहे, माझी नम्र विनंती आहे. अरे बेट्या, तुला राजकारणात मी आणलंय रे. एकदा असं त्याच्या वाढदिवसाचा केक का कापायला गेलो, त्याला म्हटलं हे पोरगं चांगलं दिसतंय, याला राजकारणात पुढे आणू आणि त्याला सरपंच ग्रामपंचायतमध्ये निवडून आणू. आणि तो सांगतो की शिवसेना भाजपची युती नाही आणि त्यांनी आमचे फोटो वापरू नये. हे अचानक जाऊन होणार झालेलं लग्न, ही बाई आम्हाला सांगते लग्न कधी करायचं. चार दिवस अगोदर माझ्याकडे आला होता, जर भाऊ मला तिकीट देत असेल तर मी इकडून उभा राहतो. मी माझ्या कार्यकर्त्याला विचारलं, हा यायला लागला, काय करायचं याचं? म्हणे भाऊ अशी बॅग घेऊ नका, ज्यांची भूक वाढलेली आहे त्यांना बिलकुल घेऊ नका. आणि भाजपचं तर असं झालंय की त्याला जे कोण आलं की टिळा लावलं का घे घरात, कोणी आलं का रूम ते मफलर टाकली त्याच्या, जय श्रीराम चला घरात. आणि हे माणसे तसेच गेले. आता पॅनल तयार केलं, म्हणतात पॅनल, एकाची निशाणी एक, दुसऱ्याची निशाणी दुसरी, तिसऱ्याची निशाणी तिसरी. अरे कधीतरी ह्या गोष्टीची लाज तरी बाळगा. या संजय शिरसाटनी जेव्हा जेव्हा केव्हा उपकार केले कधी त्याचं वाच्यता केली नाही. अरे जेव्हा तुम्हाला काम नव्हतं हाताला, जा आता याच्यातला कार्यकर्ता कोणी असेल जा त्याला सांगा, शपथ घे म्हणा तुझ्या जो कोणी प्रिय असेल त्याची. अरे या कंपनीमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी त्या फॅक्टरी मॅनेजरच्या घरी मी गेलो, दे या पोराला काम म्हणून. आणि तेच जर आज आपल्या योगाच्या काही लोकांना दम देतात असं मी ऐकलंय. बेट्या संजय शिरसाटच्या नादी लागू नको, एका दिवसात सगळं दुकान बंद करून टाकील मी.
निवडणूक आहे, निवडणुकीसारखं लढा ना. लोकांना तुम्ही काय देणार हे सांगा ना. तुम्हाला काय डेव्हलपमेंट आपण करू शकतो ते सांगा ना. करणार तर काहीच नाहीये. काय यांच्या हातात सांगा बरं. त्या जिल्हा परिषदला पैसे देणारा कोण आहे? मी. पालकमंत्री कोण आहे? मीच आहे ना. माझ्या जिल्हा परिषदच्या डीपीसी मधून पैसे कोण देणार आहे? मी. कुठे किती टाकायचे ठरवणार आहे? मी. इथलचा आमदार कोण? मी. इथलचा पालकमंत्री मी. आणि हे काम कुठून करणार आहे? बरं, दुसऱ्याकडे आमदारांना आपल्या मतदारसंघात काम करता येत नाही. जसं मला गंगापूरमध्ये काम करता येत नाही, परंतु आता मी पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात काम करू शकतो, पूर्ण जिल्ह्यात काम करू शकतो. आणि काही कमी पडली तर मी मंत्री आहे ना. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बजेटवाला मंत्री आहे मी. साडे बावीस हजार कोटीचं बजेट माझं आहे एकट्याचं. आता साडे बावीस हजार तर किती झिरो लावायचे त्याला एकदा विचारून तर घ्या, कसं लावता झिरो. अरे हा पैसा आपल्याकडे आहे. म्हणून या बजाजनगरला काय द्यायचं हा प्लॅन आपण ठेवत असतो. म्हणून लोक मला बजाजनगरचा आमदार म्हणतात. मी आमदार कुणाचा आहे? बजाजनगरचा. दुसरा एक उमेदवार आहे, तो काहीतरी फोन पे करायला लागला असं ऐकलं मी. अरे फोन पे हे काय भानगड आहे? नाही नाही, म्हणजे आपण मतदारांना विकत घेऊ आणि त्यांना फोन पे वर पैसे टाकू. अरे चांगले धंदे चालले ते कर, कशाला डोक्याला लागतो? लोकांना मूर्ख बनवणं एवढं सोपं आहे का? अरे ही सत्ता आहे, ही सत्ता ही लोकांसाठी असते. मी किती मोठा झालो याला महत्व नाही, मी लोकांसाठी.